काय खाते तू? काय खाते? काय आहे ते? काय आहे ते?
उदा.
काय?
उदा.
वुळा.
उदा.
छान लागतंय का? दाखव बरं कसं आहे. वाव, तुला आवडतंय? म्हणा या वुळा खायला मग. हम्म. कसं हे करायचं दाखव, कसं सोलायचं दाखव. हम्म. तसं खायचं. तुला आवडतंय का पण? कोणी आणलं तुला? कोणी आणलं? आ? आईने आणलंय. तू कुठून आणलं ते आईने? आईने कुठून आणलं? आ? कुठून आणलं आईने? आईने वुळा कुठून आणलाय? कुठून? बाजारातून. तू गेलती आईसोबत? काय आणलं तू? काय काय आणलं तुला? वुळा.